हॅलो.
हॅलो भाऊजी.
हा.
अहो कुठं आहे सा? इथं कंपनी दारात आलोय.
कंपनीत दारात येऊन मी कंपनीत नको काय, मी आलोय बाहेर.
बाहेर आलाय मग बारमध्ये पण येता येता बघितलं, पत्त्याही पानं खेळताय तिथं पण बघितलं.
होय.
हा.
अरे मला तिथं कुठं काही नाही रे. देवळात, मंदिरात, मठात, शाळेत, प्रयोगशाळेत, ग्रंथालयात इथं हुडकायचं मला. माहित नाही कसला भाऊजी आहे तुझा.
वा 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 वा, खरंच माहित नव्हतं. देवगुणी भाऊजी आहेसा तुम्ही आमचं. अहो भाऊजी चला की मंडपात.
अजिबात जमणार नाही धनाजी. उगाच हायच मेवना म्हणून उगाच उगाच वाद नको. तुझ्या बाचन माझं चाललंय, 4 वर्ष ह्यातच गेल्यात आमची. मला मांडवात याला जमणार नाही. जेव्हा तुमची अंगठी तयार असेल तेव्हा आम्हाला फोन करा.
अहो भाऊजी समजून घ्या की हो.
काय समजून घेऊ रे जेवण्या, हे मेवण्या, हा काय समजून घ्यायचं? तुझा बा माझ्या लग्नाच्या वेळा पण म्हणला थुरली पुरगी मी करून घेतली.
होय.
हा तुला भणी किती?
3 म्हणे.
पहिले मी अडकून बसलो.
होय.
पहिल्या पुरगीच्या वेळा मला म्हणला भाऊजी यादीम शादी करू, आपली परिस्थिती नाही, रानात जरा वाद चालला नाही तर 3 एकराचा खर्च तुमच्या लग्नाला केला होता, बरोबर?
होय म्हटले.
काय बरोबर बरोबर लावला आहेस? माझ्या लग्नात मला आत्ता लक्षात आलं, माझ्या लग्नात तू उंदराच्या पिटुकल्या एवढा होतास रे. आत्ता लागला की नाही या लग्नात सफारी घालून ते त्यागार करायला? माझ्या लग्नात बघितलाय मी तुला, उंदराच्या पिटुकल्या एवढा होता. साऱ्या भडजे धोत्रात 3 वेळा काढलाय मी तुला. हा बाईच्या पर्समधून 2 वेळा काढलाय मी तुला बाहेर, आणि तू आता मला लागतोस तिथं ठेका टाकाय. मला बोल आल्यावर मला विचारलंस काय, पाणी पिला काय, तब्येत बरी आहे काय?
अहो भाऊजी विचारणार होतो, धावपळीच्या नादात सगळं विसरलो. असू दे.
नाही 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 27 एकरात मांडवात लग्न होतं नाही, इकडे तिकडे जायला वेळ लागत होता नाही, रिक्षानं मांडवात अक्षरशः रिक्षानं वाटायला नाही तुम्ही, एवढं मोठं लगीन होतं. लागलाय सांगायला मर्दा.
भाऊजी समजून घ्या, वाट बघायला तो तुमचीच वाट बघायला मंडपात, तुम्हाला मानपान करायचं आहे.
मानपान माझा मानपान अंगठी असली तर करायचा. पहिल्या वेळेला सांगितलं अडचणीत आहे, रानाचा वाद चालू आहे म्हणून. दुसऱ्या वेळेला सांगतासा पुरगीच लगीन आणि बोर मारला आणि बांधकाम काढलं एकदमच यादी शादी समजून घ्या. तिसऱ्या पुरगीने काय लढतरच केली ती गपगुमान माळाव लगीन केला सा. मला म्हणला पाहुणं पाहिजे सगळ्या कळणार, लव्ह मॅरेज म्हणते तिने, एकामेकाला पेरावा करते ती. मला सांग माझी बोटं काय नुसतं बॉक्सिंग खेळायसाठी आणि बसक्यात घालायसाठी आहेत काय बोटं?
अहो नाही हो भाऊजी,
मला वाटत नाही एखाद्या सोन्याच्या वस्तूमध्ये माझं बोट अडकावं वाटत नाही.
असू द्या भाऊजी, समजून घ्या. तुम्हाला माझ्या लग्नात 11 अंगठ्या करतो मी.
तुझ्या लग्नात 11 अंगठी आणि 11वी अंगठी कुठं घालू मी?
मग आता तुम्हाला ते करंगुळीच्या बाजूला एक आहे की बोट, हा तिथंही करूया की हो भाऊजी, समजून घ्या की.
हा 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 11 अंगठ्या करताय मर्दा हो, 15-20 वर्ष झाली एक अंगठी कराय नव. माझ्या पुरगीला मुद्या केलाय सर हा, माझ्या पुरगीला मुद्या केलं नाही तुझ्या आईनं. मला 11 नाही बघ, मी सांगतो ऐक, तुझ्या आई वडिलांना लगीन केलं म्हणून तुझ्या आई वडिलाकडनं एक, तुझ्याकडनं एक, 2 नंबरकडनं एक आणि 3 नंबरकडनं एक, अशा मला तुला सांगतो 5 अंगठ्या पाहिजेत बघ.
करतो हो भाऊजी, 2-2 तोळ्याची एक अंगठी करतो, पण तुम्ही चला. अहो काप हा
आता नवा अंगठ्या 5 पाच अंगठ्या माझ्या आता हातात घालायच्या आणि मला त्याच हाताला धरून वरून ओढत न्यायचं असं अलगद.
अहो भाऊजी, सगळं खरं आहे तुमचं. अहो, इचलकरंजीतनं कन्हैयावाल्यातनं चांगलं भारीतलं कापड आणलंय हो आपल्या.
आम्हाला माहित आहे, मी बी त्याचंच कापड घेतो. मीच तुम्हाला दाखवलं दुकान चांगलं आहे, कापड घ्या इचलकरंजीत कन्हैयामध्ये. ती मला सांगू नको. मी कापडाचं मी बघतो काय करायचं. मला कापड आवडणार, मी मुलकाचा कडवा आहे. कापड तर मी 4 वाजता न्यायला येणारच आहे.
हा.
खरं आता मेन कार्यक्रमात तुम्हाला तोंडावर पाडायचा कार्यक्रम चालू आहे माझा. का तर 3-4 वेळा मला किती वेळा पाडला असा पाठीमागं, माझं काळ झालंय सगळं पाठीमागं. हा.
अहो, असं करू नका हो भाऊजी, तुमच्या पाया पडू काय मी तिथं येऊन? तुम्ही कुठं आहे सांगा की.
माझ्या पाया पडू नको, माझ्या पाया पडू नको. आणि मला आता तू आश्वासन देत बसू नको. बाबा पण तेच केला, तू पण ते करू नकोस. मला अंगठी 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 मला वाटत नाही काय माझी बोट घास करून जावावी आणि एखाद्या ह्याच्यात सोन्या दागिने अडकावीत बाहेर यावीत. हा.
अहो, वाटतंय हो तुम्हाला सोन्याला मडवू वाटतंय, पण काय करू भाऊजी, समजून घ्या की ह्या टायमाला.
मला पण तुम्हाला का नाही, तुम्हाला मला सोन्यानं मडवू वाटतंय की नाही, तसं मला बी तुम्हाला का तुडवू वाटतंय रे.
होय.
हा.
तुडवू आता आम्ही काय केलंय भाऊजी?
तुम्ही आश्वासन देऊन का करता? तिथं स्टेजवर सगळ्यांनी टावेल टोपी द्यालाय. तुम्ही म्हणला होता का नाही ह्या लग्न तुला अंगठी करतो. मला अंगठी द्यायला काय अडचण आहे काय?
अहो भाऊजी, तुमच्या आता पाया पडतो म्हणायलोय, जरा समजून घ्या माझ्या
हा, आणि ऐकून घे, तुझा बा माझा सासरा मला सांगतोय 3700 रुपयाचा पायतान आणले म्हणून.
हा.
3700 रुपयाच्या पायतान मला हान म्हणून सांगू त्याला? मला सांगतो 3700 रुपयाच्या पायतान, मी आलोय पॅरोगांचं चप्पल 221 रुपये घालून.
नको. नको भाऊजी, ऐकून घ्या की.
मला काही माहित नाही, मी मांडवा येत नाही, माझा मानपान नको, मला काय नको. आता जर इथून पुढे मला तुमचा फोन आला ताप दिला तर बायको घेऊन मी चंद्रावर राहायला जाणार, मला पृथ्वीच नको.
अहो नको भाऊजी, ऐका की जरा हो.
मी येत नाही, मी येत नाही बघ.
भाऊजी ऐका की, माझ्या लग्नात तर ही करतोय की तुम्हाला.
ए जेवण्या मेवण्या, ठेव फोन.
भाऊजी हो.
मी गच्ची येऊन सगळं करणार, मी मांडवात येऊन सगळं करणार, भात आमटी बिमटी मांडवावर. ठेव फोन.
भाऊजी.
हे आणि का करायलास फोन तू?
हॅलो भाऊजी, तुम्ही येणार आहे का नाही?
नाही नाही, मला यायला जमणार नाही बघ.
आ भाऊजी, उद्याचा पेपर नुसता वाचायचा तुम्ही.
हा.
निरागस गोंडस, खाली मान घालून चालणारा, एकदम सज्जन, गावात चांगलं नाव असणारा अशा मेहुण्यानं आपल्या भाऊजीची तब्बल 10 बोटे छाटली आहेत आणि ते आता ठोकळ्याने जेवणार आहेत.
बर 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 बर.
करंट लोकेशन तुमचं तेवढं पाठवून द्या मला.
हा, पाडतो पाडतो, ये. मी बोटाशी धार लावतो, तू तू हाताला धार लाव, ये कवा बी ये.
हा हा, वराड जाऊ द्या नुसतं, आलोच.
हा, या या या.
आलोच हा.